जय महाराष्ट्र मित्रांनो. पैशाच्या विपुलतेचं चक्र जीवनामध्ये कसं निर्माण करायचं सांगितलं. ते एका दिवसात निर्माण होत नाही, एका वर्षात होत नाही, 5-10 वर्ष रहाट गाडं निर्माण करावं लागतं सातत्यानं. पण अलीकडे माझा जो मेसेज बॉक्स आहे ना, तो एका वेगळ्याच मेसेजनं भरायला लागलेला आहे. क्रेडिट कार्डचं कर्ज झालेलं आहे, क्रेडिट कार्डचं कर्ज झालेलं आहे. अहो, पूर्वी 5-10 वर्षापूर्वी असं काय ऐकायला मिळत नव्हतं. आज अचानक असं काय झालं तरुण वर्गाला की क्रेडिट कार्डचं कर्ज झालेलं आहे. घराचं कर्ज ठीक आहे, गाडीचं कर्ज ठीक आहे, क्रेडिट कार्डचं नवीन काय भानगड आहे? मित्रांनो, पैशाचं मानसशास्त्र नावाची एक संकल्पना आहे. पैशाला एक स्वतःचं मानसशास्त्र आहे, लक्षात ठेवा. तर ह्या मानसशास्त्राचा उपयोग मोठमोठ्या कंपन्यांनी केलेला आहे. सर्वसामान्य मिडल क्लास लोक आहे ना, त्यांना क्रेडिट कार्डच्या माध्यमातून उधारीवर आम्ही तुम्हाला पैसे देतोय आणि त्यातून तुम्ही काय करा, हव्यास निर्माण करा, लोभ निर्माण करा आणि दिखाऊपणा निर्माण करा. कारण त्यांना माहिती आहे या तीन गोष्टी मिडल क्लास लोकांना लागतात, हव्यास, लोभ आणि दिखाऊपणा. आणि त्यासाठी क्रेडिट कार्ड आपल्या खिशामध्ये टाकलेलं आहे. ते क्रेडिट कार्ड घेऊन आपण चांगलं काही करणार नाही, दिखाऊपणा करायला जाणार आणि त्याच्यामध्ये ट्रॅप होणार. आणि त्या चक्रामध्ये एकदा अडकलो की आपल्यावरती दबाव, निगेटिव्ह व्हायब्रेशन, फ्रस्ट्रेशन निर्माण होणार, टेन्शन वाढणार आणि छोट्या छोट्या ज्या कृती आहेत ना, काम आहेत ना, त्याच्यामध्ये सुद्धा आपण अपयशी व्हायला होणार. पैशाचं मानसशास्त्र असतं मित्रांनो. क्रेडिट कार्ड हे ना आपल्या खिशातून पैसा काढण्यासाठी वापरलेलं यंत्र आहे, तंत्र आहे मोठमोठ्या कंपन्यांनी. म्हणून लहानपणी आपल्याला आईवडिलांनी काय सांगितलंय नेहमी बाजारात जाताना, खिसा सांभाळायचा, खिसा सांभाळायचा. आज तरुण वर्गाला स्वतःचा खिसा सांभाळता येत नाहीये, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. ज्याला खिसा सांभाळता येतो ना, तो असल्या चक्रात कधी अडकणारच नाही. धन्यवाद.